यावर्डी येथे 25 व 26 डिसेंबर रोजी रमण विज्ञान केंद्राची भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. वाशिम जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने भारत सरकार पुरस्कृत CV Raman विज्ञान केंद्र, नागपूर व माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद वाशिम यांचे सौजन्याने रमण विज्ञान केंद्राच्या भ्रमण सिंग विज्ञान प्रदर्शन बसचे आगमन वाशिम जिल्ह्यात झाले आहे. यावर्डी येथील बाबासाहेब धाबेकर विद्यालयात दिनांक 25 व 26 डिसेंबर रोजी भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. रमन विज्ञान केंद्र नागपूरच्या भ्रमणशील विज्ञान प्रदर्शन बसमध्ये एकूण 20 प्रयोगाची मांडणी केलेली आहे. सदर प्रयोग हे अभ्यासक्रमावर आधारित आहे. यावर्डी केंद्र व परिसरातील शाळेंनी आपल्या विद्यार्थ्यांना प्रदर्शनी पाहायला यायचे पूर्वी बसचे संपर्क प्रमुख राजेश शेंडेकर, मोबाईल नंबर 9850150186 यांच्याशी संपर्क करून आपली वेळ निश्चित करून घ्यावी. यावर्डी परिसरातील सर्व पालक, गावकरी मंडळी व विद्यार्थ्यांनी भ्रमणशील विज्ञान प्रदर्शनी बसला भेट देण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन शाळेचे मुख्याध्यापक विजय भड यांनी केले आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24 aapki awaz.